ग्रोथ हार्मोन आपल्याला मसल हायपोट्रॉफीसाठी, म्हणजे मसल सिंथेसिस होण्यासाठी, मसलचा मास वाढण्यासाठी, फॅट मेटाबॉलिझम होण्यासाठी किंवा हाडाची मजबूती होण्यासाठी किंवा इंजुरी हिलिंगसाठी काम करतं. नॅचरली बॉडीमध्ये ते तयार होत असतं. परंतु ज्यावेळेला आपण हे एक्सटर्नल बाहेरून घेतो त्यावेळेला त्याचे साईड इफेक्ट काय होतात, तर हाडे आणि कार्टिलेजची वाढ होते. ओके, म्हणून GH घेतलेले जे लोक असतात ना, यांचे हात, पाय, जबडा, नाक हे मोठे होतात याच्यामुळे. उदाहरणार्थ दिलं झालं तर बॉडी बिल्डर्स जे GH abuse करतो, काही वर्षांनी त्याचे हाडं आणि चेहरा जर बघितले ना, हे विकृत दिसतात, जाड दिसतात. ओके, मसल स्ट्रेंथ आणि जॉईंट इनबॅलन्स हे खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, नीट काळजीपूर्वक ऐका. मसल मास वाढतो पण टेंडन आणि लिगामेंटची तितकं वेगाने मजबूत होत नाहीत. ओके, आता एक मी मगाशी व्हिडिओ बनवला, ज्यावेळेला तुम्ही व्यायाम करता त्यावेळेला मसलची स्ट्रेंथ वाढते, परंतु त्याच्या कम्पेअरमध्ये लिगामेंट आणि तुमचे जे टेंडन आहे याची ताकद वाढत नसते. ज्यावेळेला GH घेतले जाते त्यावेळेला इंजुरीचे रिस्क होतात. ओके, कारण GHमुळे मसलची हायपोट्रॉफी वाढते, मसल मास वाढतो, परंतु टेंडन आणि लिगामेंटची तेवढी ताकद न वाढल्यामुळे तुम्हाला इंजुरी होण्याची शक्यता असते. भरपूर वेळा जे रेसलर्स असतात, मी रेसलर्स उदाहरण का देतो, मी त्यांना खूप जवळून पाहिलेलं आहे. रेसलर्सची जी इंजुरी होते की नाही वारंवार, लिगामेंट तुटले वगैरे, तर GH हे रेसलिंगमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापरलं जातं, त्यामुळे होतं. म्हणजे खेळांमध्ये बऱ्याच ठिकाणी वापरलं जातं. ऑर्गन ग्रोथ होते. ओके, जसं की तुमचं हार्ट असेल, लिव्हर असेल, किडनी असेल किंवा इंटेस्टाईन. बऱ्याच वेळेला बॉडी बिल्डरचं पोट जर बघितले फुगलेलं असते, याचीसुद्धा तुमची वाढ होते, हे मोठे होतात. आपण बॉडी बिल्डरमध्ये जे पोटाची साईज वाढलेली असते त्याला GH गट म्हणतात किंवा डिस्टेंडेड ॲबडोमन असं सुद्धा म्हणतात, त्याला शब्द आहे. ओके, काही चुकलं तर शब्दामध्ये समजून घ्या. इन्सुलिन रेजिस्टन्स येतो. ओके, GHमुळे इन्सुलिनचा विरोध करतो, म्हणजे रक्तातील साखर जास्त राहते. ओके, टाईप 2 डायबिटीज होण्याची शक्यता असते, कार्डियक इश्यू होऊ शकतात. ओके, हार्टचे जे मसल हायपोट्रॉफी झाल्यामुळे ॲबनॉर्मल एनलार्जमुळे त्यांना या कार्डियक इश्यूला सामोरं जावं लागतं. म्हणून बॉडी बिल्डरमध्ये तुम्हाला किंवा बाकीच्या काही खेळाडूंमध्ये किंवा बरेच जण जिममध्ये ज्या वेळेला व्यायाम करताना त्यांना हार्ट अटॅक येतो, तर हा एक फॅक्टर असतो, लक्षात ठेवा. वॉटर रिटेन्शन होऊ शकते. ओके, असे भरपूर सारे गोष्टी आहेत. म्हणजे एक गोष्ट तुम्हाला किती खराब करू शकते हे याच्यातून दिसते. खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहेत. एक व्हिडिओ बनवा म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवतोय. ट्रेनर कोचेसने अशा गोष्टी वाचणं खूप गरजेचं आहे, लोकांना समजणं गरजेचं आहे.